वांगे भीमा काट, कृष्णा काटची वांगी खायला चांगली लागते, तशी भीमा काटची आता काटाळ वांगी, गवळ्या कलरचं वांग छान लागतं. आणि हे करायचं कसं आज मी तुम्हाला शिकवणार आहे आणि मला मदत प्राजक्ता करणार आहे. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आमच्या मॅडम जॉब करतात आणि जॉब करत असल्यामुळं थोडीशी मी मदत करतो भाजी करायला आणि मला आवड पण आहे, मला भाज्या येतात पण. आज दोन भाज्या करणार आहे मी, एक मटकीची आणि मोड आलेली मटकी आहे आणि एक वांग्याची.
किती छान मोड आले तो हो.
हो, छान.
किती 2 दिवस ठेवलं होतं का नाही बांधून आपण?
2 दिवस. आणि घरची देशी मटकी आहे ती.
केवढी छान. लय छान.
छान मटकी आहे.
तेल मीठ लावून सुद्धा ह्याला लय भारी लागेल.
तेल मीठ कांदा लावून टोमॅटो टाकून करायचे.
इथं सगळं कापून घेतलंय. मी थोडी मदत केली कापायला आणि आता
प्राजक्ता, जे जॉबला घरचे जातात ना त्यांनी आपापल्या घरी मदतच केली पाहिजे. मी तर मदत करत असतो, तुम्ही सर्वांनी मदत करा. जे जे माझे व्हिडिओ पाहतात ना त्यांनी आपल्या घरी किमान जेवढं काम येतंय तेवढी तरी मदत करावी अशी माझी इच्छा आहे.
करायला पाहिजे की हो, कारण दोघं जॉबला असल्यावर एकाचं कसं होणार आवरून सगळं.
मी तर बऱ्यापैकी सगळी कामं करतो.
आणि परत वय वाढलं की होत नाही मग एकटं सगळं, माझ्या मम्मीनेच काम करणं किंवा पप्पांनीच काम करणं, दोघांनी मिळून करायला पाहिजे.
अहो, आपलं व्यायाम बी होतो त्या निमित्तानं, हालचाल होती शरीराची, आपल्याला कळतं. कॉलेजला असताना मी बरीच भाज्या केल्यात, त्यामुळं आता मला भाजीची आवड लागली. मी भाजी करतोच एखादी दुसरी रोज, सकाळी नाही केली तर संध्याकाळी करतो. आता मी दोन्हीकडे गॅसवर ठेवले आहेत, गॅस चालू केलाय आणि दोन्हीकडे दोन भाज्या करणार आहे. एकीकडं मटकी, एकीकडं वांग्याची भाजी मोकळी. आता तेल टाकलंय, मोहरी
इकडं तडतड करायला.
तडतड करायला आता जिरे टाकतो. आता इकडं या कढईत आपण काय करणार आहे, मटकी. आता जिरे टाकल्यानंतर आता लसूण टाकायचा, थोडासा कांदा,
कढीपत्ता,
कोथिंबीर.
तोपर्यंत इकडं मोहरी तडतड झाली.
आता त्याच्यात टोमॅटो टाकू आपण, थोडस जिरे. इकडं वांग आहे, लसूण,
इकडं वांग बनते,
कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर इथं बी थोडं टोमॅटो टाकूया आपण.
थोडे ओले वाटाणे टाकलेत. आता हे कांदा छान ब्राऊन होऊन द्यायचा. इकडे हळद टाकली वांग्यासाठी.
ही मोकळं वांग करायचं आपल्याला.
मोठ्या मोठ्या फोडी चिरून घ्यायच्या आणि बिगर पाण्याचं वांग मोकळं करायचं. त्यामध्ये आता काय टाकायचं परत? शेंगदाण्याचं कूट, थोडीसे मीठ, चवीपुरतं मीठ.
छान दिसते.
हा, छान दिसते. आता आता हे जो वांग आहे ना, 50% शिजलं की थोडं कूट टाकायचं शेंगदाण्याचं.
मटकीच्या भाजीसाठी इकडं कांदा छान भाजलाय.
मटार पण टाकलंय थोडं. आता आपण आता मटकी टाकूया आपण. छान मोड आलेली आहेत मटकीला. ते पहा मोड. आणि थोडंसं हलवून घ्यायचं. हळद कमी पडली का? नाही ना?
नाही, काय नाही, बरं आहे की.
दोन्ही भाज्या आता टाकून झाल्यात. 50% 50% शिजल्यात दोन्ही पण भाज्या. इकडं बघा, मटकी सुद्धा बघा 50% जरा मऊ झालेली. मटकीत मीठ टाकायचं राहिलं होतं त्यांना. त्या मटकीत आता आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर असं हलवून परतून घ्यायचं जरा हलवून. आता आपण मटकीत पाणी टाकूया आणि थोडीशी शिजवून घेऊया आता. बस ठीक एवढं पाणी.
बस.
आता राहिले आपल्याला यात तिखट. झाले शिजत वांग आता थोडं.
कच्चं आहे अजून.
कसं आहे. त्याच्यात आपण काळं तिखट टाकूया. शेवटी आपण थोडासा गोडा मसाला पण टाकूया. मसाला टाकतोय आपण. बस झाला तेवढा चवीपुरता. आता आपण कूट टाकतोय. 2 चमचे कूट टाकूया आपण आता. 2-2.5 चमचे. हे शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि
हलवून घ्यायचं चांगलं.
हलवून घ्यायचं आता सगळं. वांग्याची भाजी तयार झाली.
भारी दिसायला लागली.
चवीला तर एक नंबर असणार आहे.
इकडे मम्मी चालली जॉबवर, ती दूध तापवून घ्यायला लागली. मम्मी, डबा भरायचा?
प्राजक्त, आहेत काय काळं तिखट टाकायचं का लाल मिरची?
नाही, ते प्रत्युषला काढा आधी भाजी मटकीची.
बर.
इकडे वांग खाली उतरून ठेवले. मटकीची भाजी प्रत्युषला काढा, नंतर मग तिखट टाकू. मटकीत सुद्धा कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट टाकून झालंय. आमची भाजी काही शेंगदाण्याच्या कुटाशिवाय घरची बनत नाही. मी जर्मनीला कसं कांदा आणि टोमॅटोची बनवत असते फक्त भाऊ. कधी कधी.
आपल्याकडं कसं आहे, शेंगदाण्याचं कुठं असतं, शेंगा असतात, भरपूर शेंगदाणे असतात.
आता आपण प्रत्युषला काढतोय आपण.
बाजूला बाजूला बाजूला.
नाही, एवढं लागतं. आता आपण मिरची पावडर टाकू थोडी.
मी टिफिन भरते तिचा. चपात्या तिनं केल्या होत्या, भाऊंनी मस्त भाज्या केल्या. काय पाहिजे ग? काय काय घातलं?
वांग्याची भाजी, चपाती.
कशाची चटणी?
तिळाची चटणी, तिळाची चटणी, थोडंसं लोणचं.
कोण कोण जेवता तुम्ही?
आम्ही सगळे मिळून जेवतो.
बर.
बस बस बस.
मम्मीचा टिफिन रेडी. कमी चपाती घेतली का ग?
नाही, घेतली की दीड घेतली चपाती.
भाऊ चाललेत आजीला सोडायला प्रत्युष. मम्मी चालली आता जॉबवर.
हे वाईट चालायला नाही.
नाही येत चालायला? विचार बरं त्याला येते का?
चालायला नाही.
नाही. लाड करायचा त्याचा.
मम्मा, मी फोटो काढतो. झाड किती उंची.
झाड उंच आहे ना? कोणी लावलंय?
आजी.
आजीनं लावलंय. आम्ही दोघं गॅलरीत बसलो आणि मम्मीने तर थोडी झाडं लावलेत. कढीपत्त्याचं आहे, हे उंच आहे ते. नंतर वेल लावले ते एक दोन. इथं ही भाजी आहे, चाकवतची भाजी. किती छान आली. तर आम्ही असं छान गॅलरीत बसून गप्पा चालल्यात प्रत्युषच्या, है ना?
मम्मा, मी तोडू?
हे काय आहे रे बाबू?
पण
हं?
परतला.
नको तोडू. ही खूप छोटी होती, एवढी एवढीशीच होती म्हणली मम्मी भाजी. तिने संक्रांत झाली की लावली, त्या पेंडीत आलेली छोटीशी. आता बघा किती छान मोठी व्हायला लागली, है ना बाबू? फक्त तिने काहीतरी हिरवं दिसावं म्हणून लावलंय सध्या.
हे काय?
हं?
काय?
ही भाजी आहे, नको तोडू तू.
तोडली.
उतर खाली, चल. आणि प्रत्युष हे तर असा चढतो, पडशील हा. करमलं तुला इथं?
हे काय मी घेऊ हे?
काठी नको घेऊ. ऐक मला सांग.
हे तर कोणाने शिकली हे?
नाही, श्रेयान बायाने केली काय?
नाही.
तुला करमत इथे? येस का नो?
ये.
जिकडे जाईल तिकडे रमतो प्रत्युष. तर आता श्रियांच्या भुवनांची सगळी तयारी झालेली आहे. सगळं डेकोरेशन करून झालंय, सगळ्यांना आमंत्रण देऊन झालंय. तर सगळे थोड्याच वेळात येतील आता घरी. पण बाळाचा मूड थोडा खराब आहे आज, तर बघू, त्याला फिरवतोय आम्ही. शांत झालं की आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे, कारण त्याचं पहिलं बोरनाण आहे आणि लहान मुलं म्हटलं की गोंधळ होणार आहे. पण प्रत्युष चांगला खुश आहे, त्याला रेडी केलंय आताच. तो मस्त चॉकलेट बिस्किट बघून खुश झालेला आहे. इकडं मम्मी सुद्धा तयार झालेली आहे.
हा, प्रत्युष म्हणतोय श्रेयांबरोबर माझं आणखी एकदा बोरनान करायचंय, तर आपण काय करू, त्याचंही करूया.
तर त्याला बर्थडेच वाटतोय की बोरनांचा कार्यक्रम म्हणलं की. तर मम्मा आज श्रियांचा पण बर्थडे असं म्हणतोय तो. तर चला, कसा कार्यक्रम होतोय ते पाहूया. थोडा गोंधळ होईल, कारण आज बऱ्याच जणांना आपण आमंत्रण दिलंय, कारण पिंपळखुंट्यामध्ये आपण जेव्हा कार्यक्रम केला होता तेव्हा आमच्या घरचेच सगळेजण होते. इथं लहान मुलं पण येणार आहेत. कार्यक्रम कसा होतोय ते बघा तुम्ही, आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा.
हे बाबू, बाबूला हलव्याचे दागिने घालायचे. हो, हे घालायचं बाबूला. आणि छान आहे. हे बघ, हे बघ, असं घालायचं राजाला. हो, रडायचं नाही, रडायचं नाही. अरे, त्याला बहुतेक जरा टोचतंय काय की, त्यामुळे तो रडायला लागलाय. हो रे बाळा.
त्याला शर्ट वरून घालायचं का मम्मी?
नाही, नाही, नाही. आहा.
काढले दागिने, काढून टाकले, कारण श्रियांना टोचतायत, त्यामुळे तो रडतोय.
नाही, नाही, नाही. तो फुगा, फुगा त्याला. नको, आता ठेवून देऊया आपण, नको.
ए श्रियान, हा, ओ ग बाय, ओ ग, नको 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 नको. बाळाने घातलंय सगळं तरी. झालं जाणटी.
आणती जाते आता. साखरेच्या वाटीत. आयो,
खाली बस, खाली बस.
मम्मी आता सगळ्यांना हळदी कुंकू लावते. बोरांचा कार्यक्रम झाला, आता चहाच पाणी झालं, आता थोडा उखाण्यांचा कार्यक्रम इथं होणार आहे. चला, कोण घेते पहिल्यांदा? कोण मॅडम, तुम्ही घेताय का?
हो.
हा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, उमेश माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
मस्त. हा. मम्मी.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दत्तात्रय रावांचं नाव घेते बाळाच्या बोरनान दिवशी.
अरे वा वा वा, मस्त.
चंद्र उगवला आकाशी, चंद्र उगवला आकाशी, भारत पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान. आता वहिनी.
सोनारानं मंगळसूत्र घडवलं सोन्याच्या साखळीवर, शरदरावांचे नाव माझ्या हृदयाच्या पाकळीवर.
अरे वा.
छान.
गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, अजितरावांचं नाव घेते श्रियांच्या बोरन्हाण दिवशी.
अरे वा, एकदम भारी. आंटी.
मंदिरात वाहते ज्ञानाची सरिता, प्रतापरावांचं नाव घेते खास सर्वांकरिता.
छान छान छान. आता माधुरी.
हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, सागररावांमुळे आले आयुष्याला गोडी.
छान. मी पण.
प्राजूचा उखाणा आता एकदम भारी झाला पाहिजे, सर्वांनी ऐका.
काचेच्या ग्लासात चकचक दही, योगेशरावाच्या अंगठीवर माझी जर्मन मध्ये सही.
वा वा वा.
ए बेबी, ए चोनू, आहा. बघ की किती खाली वागते बाळ.
कार्यक्रम खूप छान झाला प्राजू.
या आता परत, आता काही गडबडीत बोलणं नाही होत.
चला, बाय बाय कर.
बाय करा, बाय करते की छान बाय.
Bye bye.
Bye.
Bye.